नोकरी असोवा लग्न चष्मेची चे अडचण आता होऊ देऊ नका नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात शिवाय पाच हजार रुपयांपर्यंत लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत ऑफर मर्यादित कालावधीसाठी तर वाट कसली बघताय आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार नंदादीप नेत्रालय न्यू शाहूपुरी कोल्हापूर दृष्टी म्हणजे नंदादीप पवार पवारसाहेबांनी शिवसेनेच्या उपनेते पदाला राजीनामा दिला याबद्दल त्यांनी बंद खोलीमध्ये जी चर्चा झाली त्यावेळा शिवसैनिकांनी तुम्ही राजीनामा देऊ नका आम्हाला फोर्तो करू नका अशा पद्धतीचे अंबल रिक्वेस्ट एक विनंती त्यांना केली आणि ज्यावेळा ते पत्रकार बैठकीला आपल्याकडे येत होते तेव्हा आम्ही त्यांना सांगत होतो की तुम्ही राजीनामा दिला या गोष्टीचं तुम्ही पत्रकारांच्या समोर तुम्ही सांगू नका अशी आम्ही त्याला विनंती केली होती आणि तो निर्णय मान्य नाही असं सर्व शिवसैनिकांची भावना होती कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये गेल्या जवळजवळ छत्तीस वर्षाचं ज्या माणसाचं योगदान आहे खुलेशराव आंबेडकरचा छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज आदरणीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वात केली तिने अनेक वर्ष कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून तिने काम केलेलं आहे संजय पवार साहेबांना मी एकच पक्ष जसं एकच मैदान असतं त्या पद्धतीनं एकच पक्ष आणि एक पक्ष सोडून ते कुठे गेलेलं आहे याचं उदाहरण जर म्हटलं तर माझा पक्ष सोडून काँग्रेस पक्षामध्ये एम पक्षांचा अभ्यास देता येईल शेवटच्या श्वासापर्यंत ते काँग्रेस पक्षाच्या बरोबर आहे असं म्हणत नाही संजय पवार साहेब म्हणतात की मी उपनेते पदाचा राजीनामा दिला म्हणून मी काय शिवसैनिक म्हणून कुठं बाजूला जाणार नाही माझ्या पक्षामध्येच मी कायमपणे राहणार आहे माझी उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना पक्षप्रमुखांच्या नितांत श्रद्धा आहे माझी वातुश्रीवर श्रद्धा आहे अशा पद्धतीचं प्रतिपादन त्यांनी आमच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये केलं या पत्रकार बैठकीच्या नंतर आम्ही आपल्याला एवढं सांगतो की, की शिवसेनेच्या उज्याच्या होणाऱ्या सर्व सार्वत्रिक निवडणुकामध्ये संजय पवार साहेबांचं योगदान हे खूप मोठं असत संजय पवार साहेबांचं गेली जवळजवळ पस्तीस ते छत्तीस वर्षांसाठी राजकारणामध्ये त्यांनी विविध काम केलेलं आहे शिवसेना पक्षाला पण त्याला भरपूर दिला शिवसेनेमध्ये ते शहर प्रमुख म्हणून त्यांनी काम चालू केलं ते शिवसेनेचे जिल्हा प्रमुख झाले ते शिवसेनेचे उपनेते झाले ते शिवसेनेचे अण्णासाहेब पाटील महामंडळाचे आदरणीय महा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मंत्रिमंडळामध्ये ते कॅबिनेट दर्जा म्हणून त्यांनी उपाध्यक्ष म्हणून काम केलं आणि सर्वोच्च ज्या पद्धतीनं मनोहर जोशी हे बाळासाहेब ठाकरेंनी सर्वोच्च सभागृहामध्ये सभापती केलं तसं सर्वोच्च पदाच्या निवडणुकीमध्ये पक्षानं त्याला राज्यसभेची उमेदवारी दिली दुर्दैवाला आमच्या एक ते दीड मतानं त्यांचा फक्त पराभव झाला तर नाहीतर ते आज राज्यसभेमध्ये खासदार म्हणून असतात या सगळ्यामध्ये पक्ष चालवत असताना पक्षामध्ये अनुभव हा खूप मोठा असतो माझ्याबरोबर आज जे सगळे आहेत ते सगळं शिवसैनिक आहेत आणि आम्ही किती जरी झालं मी सहसंपर्क म्हणून आम्ही शिवसैनिक आहोत आम्ही रक्ताचे शिवसेनेक आहोत जोपर्यंत शेवटचा श्वास असतात तोपर्यंत शिवसेनेमध्ये राहायचं हा एक आमची बाणा आणि आमची भूमिका आहे आणि म्हणून या सर्व शिवसैनिकांना संजय पवारने उपनेतेपदाचा पदाचा राजीनामा देऊन कोरकोड करू नये अशी सर्वांची भावना आहे आणि त्यामुळं आम्ही त्यांना विनंती केली आहे की तुम्ही उपनेते पदाचा राजीनामा ताबडतोब मागे घ्या म्हणून सर्वांनी त्याला अगदी रडून पवार सगळे काही काय पोरांच्या डोळ्यामध्ये पाल्या ही भावना असते चुकी चुकीच आहे हे निर्णय चुकीचा संजय पवारांचा हा निर्णय अत्यंत चुकीचा आहे म्हणून मी त्याला विनंती केलेली आहे सर्वांच्या वतीनं एक सर्वांचा प्रतिनिधी म्हणून आणि खास करून आमची एक जी बांधिलकी आहे जी मातुश्रीशी बांधिलकी आहे त्या मातुश्रीमध्ये आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शिवसेना पक्षाला संजय पवारसारख्या कार्यकर्त्याची गरज आहे त्यामुळे तिने उपनेतेपदाचा राजीनामा मागे घ्यावा आम्हाला मा, तिने दोन दिवसाचा वेळ दिलेला आहे दोन दिवसामध्ये मी रा, राजीनाम्याच्याबद्दल विचार करेन फेर विचार करेल सर मी त्यांना सांगितलेलं आहे याच भावना आपल्याला आम्हाला कळवायची